मला एक सांगा, तुम्ही पण त्यातलेच आहात का जे नेहमी गृहीत धरले जातात, कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नाहीत? म्हणजे आपलं कितीही महत्त्वाचं काम सुरू असलं तरी दुसऱ्यानं मदत मागितली तर आपलं हातचं काम सोडून त्यांना मदत करतात. तसेच स्वतःच्या मतावर ठाम राहत नाहीत. लोकांना न दुखावता त्यांना सतत खुश ठेवण्यासाठी त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणतात. मग स्वतःला त्याचा कितीही त्रास होऊ दे, समोरची व्यक्ती आनंदी झाली पाहिजे, त्यांनी आपल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. हो का? तुम्ही पण असेच आहात का? मग हे पुस्तक तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी निशा. तर सध्या मी The Art of Saying No हे डेमन झहारियाज यांचं पुस्तक वाचत आहे, जे की सोनाली नवांगुळ यांनी मराठीत अनुवादित केले. खरं तर पटकन वाचून संपेल इतकं लहान हे पुस्तक आहे, पण त्यात दिलेले कृतिशील होण्यासाठीचे सल्ले तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणतील हे नक्कीच. व्हिडिओला सुरुवात करूयाच, पण त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. या पुस्तकात तुम्हाला आत्मविश्वासाने व कुठलाही अपराधभाव मनात न बाळगता नाही कसे म्हणावे हे सांगितले आहे. तसेच त्या मार्गावरून पुढे जात असताना तुमचं ध्येय, गरजा आणि मतं खच्चीकरण करत असलेल्या व समोरून येणाऱ्या विनंत्या नाकारायचा खंबीरपणा तुमच्यात विकसित होत जाईल. नाही म्हणायचं असताना आपण हो का म्हणतो याची प्रमुख 11 कारणे या पुस्तकात सांगितली आहेत. इतरांचा अनादर न करता नाही म्हणण्याची 10 सोपी तंत्रे, तसेच तुम्ही इतरांना नाही म्हणल्यावर तुम्ही वाईट का ठरत नाही हेही या पुस्तकात सांगितले. सीमारेषा आखून घेणं, आपल्या निर्णयावर ठाम राहणं आणि हे सगळं करत असताना इतरांच्या आदरास पात्र ठरणं हे कसं साधावं हे तुम्हाला या पुस्तकातून नक्कीच शिकायला मिळेल. आता असा एखादा मित्र किंवा परिचित माणूस आठवा जो तुमच्या मते माणसांना खुश ठेवणारा नमुना आहे. या माणसाला खरं तर तुम्ही मोजक्या गोड व्यक्तींपैकी एक मानता. तो किंवा ती नेहमी मदत करायला तत्पर असते किंवा कधी आपल्याला गरज वाटली तर आपण त्याला मदतीसाठी गृहीत धरू शकतो. यातलं काहीसं तुम्हाला देखील लागू होतंय का? तुम्ही तत्काळ हातातलं काम बाजूला ठेवून हो म्हणता. आता इथंच मोठा वादाचा विषय आहे. सतत इतरांच्या प्राधान्यक्रमाला स्वतःचा आधी स्थान देण्यातून तुम्हाला बऱ्याचदा दुःखी, चिंतामग्न आणि थकल्यासारखं वाटतं. लोकांना नाही म्हणू शकणं हे एक विकसित करण्याजोगं अत्यंत महत्त्वाचं कौशल्य आहे. त्यामुळं तुमच्या आवडीनिवडी, मग त्या खाजगी असो वा व्यावसायिक, त्यांचा पाठलाग करण्यासाठी तुम्ही मोकळे होता. त्यामधून तुमच्या उत्पादकतेत वाढ होते, नातेसंबंध सुधारतात, तसेच आपला आत्मविश्वासही वाढतो. मात्र हे कौशल्य वाढवत नेण्याची गोष्ट जरा अवघडच आहे. म्हणजे बऱ्याच जणांसाठी आजवर केलेला प्रवास अगदी उलट दिशेने करण्याची गोष्ट आहे. नाही म्हणणं म्हणजे जन्मभर आपल्या पालक, शिक्षक, नातेवाईक यांनी रुजवलेला उपदेश एका अर्थी निष्फळ ठरवण्याचा प्रकार. पण खरं तर हे प्रयत्न फार मोलाचे आहेत. एकदा तुमच्यात विनयपूर्ण आत्मविश्वासाने नाही म्हणण्याची क्षमता भिनली, तुम्ही तिचा वापर करू लागलात तर तुमच्या लक्षात येईल की ते लोक तुमच्याकडे आदराने पाहतील आणि तुमच्या वेळेला किंमत देतील.
लेखक म्हणतात की ज्या ज्यावेळी मी कुणाला हो म्हणायचो त्यावेळी असं वाटायचं की मी योग्यच करतोय. मी इतरांना आनंदी करण्याचा प्रयत्न करतो, मग तसं करण्याच्या निर्णयानं मला पश्चाताप का होईल? पण आतला लहानकुरा आवाज म्हणायचा, इतरांना हो म्हणण्याचा परिणाम स्वतःला अवहेलण्यात होतोय. हाताशी असणारा वेळ स्वतःच्या कामाच्या मागे लागण्यात होतच नाही. कालांतराने तुम्ही इतके दमून जाता आणि चिडचिडे आणि नाराज दिसायला लागता की इतरांची मदत करण्याची इच्छा व त्राण तुमच्यात उरत नाहीत. मी असं अजिबात म्हणत नाही की दुसऱ्यांकडे दुर्लक्ष करा. तुमचे मित्र, कुटुंबीय, सहकारी इतकंच काय तर अनोळखी सुद्धा मदत मागतील तेव्हा ती कराच. पण दुसऱ्यांना मदत करण्याच्या प्रक्रियेत तुमचे स्वतःचे प्राधान्यक्रम सोडून देणं हे आपल्याला टाळायचे आहे. जेव्हा तुम्ही इतरांपेक्षा स्वतःच्या गरजांना पहिल्या क्रमांकावर ठेवता तेव्हा काही माणसं अशी असतील की ते तुम्हाला मदत करायलाच पाहिजे म्हणून अडून राहतील. तुमचा नकार ते ऐकूनच घेणार नाहीत. पण अशा प्रसंगी तुम्ही खंबीर असणं आवश्यक आहे. काही लोकांना असं वाटतं की खंबीरपणा जन्मजातच असतो, पण हे साफ चुकीचं आहे. खंबीरपणा किंवा दृढ निश्चय हा शिकून आत्मसात केला जातो. मी प्रशिक्षणानं किंवा सरावानं हा विकसित करू शकता. आता खंबीरपणा किंवा ठाम असणं आणि आक्रमकता यातला फरक ओळखणं फार महत्त्वाचं आहे. या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे निरोगी ठामपणा आदबशीर असतो, तर आक्रमक व्यक्ती आपलं म्हणणं उद्दामपणे अवमान केल्यासारखं मांडते. समजा आपल्याकडे कोणीतर मदत मागितली आणि आपल्याला नाही म्हणायचंय, तर जी ठाम व्यक्ती किंवा खंबीर व्यक्ती आहे ती त्या विनंतीला प्रांजळपणे नकार देईल आणि विनंती किंवा मदत मागणाऱ्या व्यक्तीला दुसरं कोण मदत करू शकेल त्याचं नाव सुचवेल. पण त्याच ठिकाणी आक्रमक व्यक्ती धाडकन नाही म्हणत त्या व्यक्तीला टाळल्यासारखं करेल आणि उलट मदत मागितल्याबद्दल तुच्छता दाखवेल. आता तुमच्या लक्षात येते का मला नेमकं काय म्हणायचं आहे ते? आक्रमकता ही नेहमी अवेगातून येते. आक्रमक व्यक्ती अत्यंत कठोर किंवा अविवेकी पद्धतीने उत्तर देते, पण नंतर बहुतेकदा तिला त्याचा पश्चाताप होतो. या उलट ठाम व्यक्ती नियोजनपूर्वक, विचाराने आणि समजुतीने वागते. ठाम व्यक्ती दुसऱ्यांच्या भावनांचा विचार करून आपली बाजू स्पष्टपणे मांडते आणि मग नकार देते. नाही कोणीही म्हणू शकतं, पण आपल्याला अपराध भावाशिवाय नाही म्हणायला शिकायचं आहे. सौजन्यानं एखाद्याला नकार द्यायचा आहे. यानंतर आपण आता बघूया नाही म्हणायचं असताना आपण हो का म्हणतो याची प्रमुख 11 कारणं. त्यातलं पहिलं कारण म्हणजे आपल्याला लोकांना दुखावणं टाळायचं असतं. ज्या गोष्टीतून लोकांना दुखावण्याचा आपला हेतू नसतो अशा गोष्टीतही लोक दुखावून घेतात. एखाद्याची मदत मागितल्यावर त्याच्याकडून नकार येणं हेही याचंच उदाहरण आहे. तुम्हाला असा एखादा प्रसंग आठवतोय का की एखाद्या व्यक्तीनं तुमच्याकडे मदत मागितली, मग ती वेळ असो वा पैसा किंवा इतर कोणतीही, पण तुम्ही खरंच त्यावेळी त्याला मदत करू शकत नाही. मग तुम्ही आदरपूर्वक त्यांना नाही म्हणालात, पण नकार ऐकल्यावर त्या व्यक्तीची प्रतिक्रिया त्वरित उमटते आणि ती व्यक्ती तो अपमान मानून घेते.
त्यांच्या चेहऱ्यावर ते उघडपणे आपल्याला दिसत असतं आणि आपल्या मनात नंतर अपराधभावाच्या लाटा फुटतात. खरं तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्याकडं मदत मागणाऱ्या व्यक्तीला जोपर्यंत तुम्ही आब राखत आदरपूर्वक नकार देताय तोपर्यंत नकारातून त्यांनी ओढवून घेतलेल्या अपमानाला आपण जबाबदार नाही. आपण नाही म्हणून चूक केली अशी भावना मनातून काढून टाका. यानंतरचं दुसरं कारण आहे, लोकांना नाउमेद करणं आपल्याला टाळायचं असतं. बऱ्याचदा आपण लोकांना हो म्हणतो कारण त्यांना नाउमेद करणं आपल्याला आवडत नाही. समोरच्यांच्या अपेक्षा मातीमोल करू नये असं आपल्याला वाटत राहतं. पण हा अपराध भाव अवास्तव आहे. त्यांना वाटणाऱ्या वैफल्याला तुम्ही जबाबदार नसता. आपण एक उदाहरण बघूया. तुम्हाला तुमच्या मुलाच्या प्रगती पुस्तकात अगुणवत्तेची अपेक्षा असते, मात्र त्या जागी त्याला ब आणि क बघून तुम्हाला आश्चर्य वाटतं, तुम्ही नाराज होता. खरं तर तुम्हीच अवास्तव अपेक्षा केलेली, कदाचित ती अपेक्षा अनुचित असेल. तसेच जर तुमच्याकडं कुणी मदत मागायला आलं आणि तुम्ही त्याला नाही म्हणालात तर ती व्यक्ती नाराज होते. मात्र तिची किंवा त्याची नाराजी ही तुमचा दोष नाही. तीच व्यक्ती तुमच्याकडं अवास्तव अपेक्षा घेऊन आलेली, त्यामुळं त्याच्या नाराजीसाठी आपण जबाबदार नाही. हो म्हणण्याचं तिसरं कारण आहे, आपल्याला स्वार्थी दिसणं टाळायचं असतं. लोक आपल्याकडं कसं पाहतात हा अनेकांचा काळजीचा विषय आहे. प्रत्येकालाच असं वाटत असतं की लोकांनी आपल्याबद्दल चांगला विचार करावा, आपल्याला ही काळजी घेणारी व्यक्ती आहे व नेहमी मदत करणारी व्यक्ती आहे असं म्हणावं आणि त्यांच्या अपेक्षांच्या पातळीवर खरं उतरण्यासाठी आपण कुठल्याही टोकाला जाऊ शकतो. त्यांनी आपल्याला स्वार्थी समजू नये असंच आपल्याला वाटत राहतं. त्यामुळं आपण लोकांना नेहमी हो म्हणतो. आपण स्वतःचे महत्त्वाचे काम बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला जातो, पण त्यानंतर आपल्याकडं स्वतःची काळजी घेण्याइतका वेळसुद्धा उरत नाही आणि ताकदही उरत नाही. अशामुळं आपण हळूहळू चिडके व तुच्छतावादी आणि काष्टी होत जातो. खरं सांगतो, ही जगण्याची पद्धत खूप त्रासदायक आहे. तुम्ही नाही म्हणल्यावर लोक स्वार्थी म्हणतील का? तर हो म्हणतील, पण त्याला तुम्ही जबाबदार नाही. दुसऱ्यांसाठी धावत जाण्याआधी तुम्ही स्वतःकडे पाहणं ही सगळ्यात जबाबदारीची गोष्ट असते. तुमचा वेळ, ताकद आणि अवधान दुसऱ्यांसाठीच वापरून संपवलं तर तुमच्यासाठी काहीच उरणार नाही. लोकांना आपण हो म्हणतो याचं चौथं कारण म्हणजे आपल्याला इतरांची मदत करायची असते. तुम्ही शेवटची मदत कधी केली होती ते आठवा. मला खात्री आहे की ती मदत करून तुम्हाला छानच वाटलं असणार. तुमचा तो दिवस छान गेला असणार. दुसऱ्यांना मदत करणं ही भावनाच विलक्षण असते आणि त्यामुळं आपल्याला मदत करायला आवडतं. लोकांच्या उपयोगी पडणं ही आदरास पात्र कृती आहे यात शंकाच नाही. मात्र तुमचे स्रोत किंवा भांडार हे मर्यादितच असतं. तुमच्या हाती अमुक इतकाच वेळ, पैसा आणि अवधान असतं. त्यामुळं तुमच्याकडचा संसाधनांचा विवेकपूर्ण वापर करणं महत्त्वाचं ठरतं.
लोकांना मदत करू नका असं मी कधीच म्हणत नाही, पण सगळ्यात आधी तुमच्या गरजा पूर्ण व्हायला हव्यात याची खात्री करून घ्या. पाचवे कारण आहे आत्मसन्मानाशी झगडा. आपल्याला स्वप्रतिमेबद्दल मनात अविश्वास आणि ताण असतो तेव्हा आपल्याला इतरांच्या वेळेपेक्षा आपल्या वेळेचे महत्त्व कमी आहे अशी चुकीची भावना मनात तयार होते. आपले ध्येय आणि आवडीनिवडी इतरांच्या तुलनेत कमी महत्त्वाचं आहेत असंही आपल्याला वाटतं आणि आपण आपलं कितीही महत्त्वाचं काम असलं तरी त्यांच्या कामाला प्राधान्य देतो आणि त्यांना हो म्हणतो. हो म्हणण्याचं सहावं कारण आहे लोकांना आपण पसंत पडावं ही आस. लोकांनी आपल्याकडे आकर्षित व्हावे, त्यांना आपण आवडावे असं आपल्याला वाटत असतं. त्यामुळं आपण हो म्हणतोच, पण सरते शेवटी तुमचा वेळ, ऊर्जा आणि सन्मान हे महत्त्वाचं हे लक्षात घ्या. त्यानंतरचं सातवं कारण आहे आपल्याला स्वतःचं उपयोग मूल्य दाखवायचं असतं. माणसांच्या नजरेत भाव वाढवण्यासाठी आपण सातत्याने त्यांच्या म्हणण्याला होकार देत असतो. हो म्हणण्याचे आठवे कारण आहे आपल्याला संधी गमवायची भीती वाटते. मला एक सांगा, तुम्ही तुमच्या बॉसला कधी या कारणामुळे होकार दिलाय का की जर नकार दिला तर पगारवाढ, बढती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळणार नाहीत? तसेच तुमच्या मित्राला किंवा इतर कुणालाही फक्त हो यासाठी म्हणलात की भविष्यात मिळणाऱ्या फायद्याची किंमत चुकवावी लागेल. या प्रकारच्या भीतीला फोमो म्हणतात, म्हणजेच फिअर ऑफ मिसिंग आउट. लक्षात ठेवा, दिवसाचे तास मर्यादित आहेत. तुम्ही त्या वेळेत सगळंच करतो म्हणालात तर ते शक्य नाही आणि तुम्ही ज्यावेळी कोणत्या तरी गोष्टीला होकार देता त्यावेळी कोणत्या तरी गोष्टीला नकार सुद्धा देत असता. काही संधींच्या मागे जाता तेव्हा काही संधी हुकतात सुद्धा. त्यानंतर हो म्हणण्याचे नववे कारण आहे आपण भावनिक छळवणुकीला बळी पडतो. तुमचा नकार स्वीकारण्यास तयार नसलेली माणसं तुम्हाला भावनिक छळ करून हो म्हणवून घेतात. उदाहरणार्थ शपथा घालणं, धमक्या देणं, अपमान करणं, पान उतारा करणं किंवा बहिष्कृत करणं. या मार्गाने ते तुम्हाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतील तेव्हा तुम्ही ठामपणा अबाधित ठेवण्याची व निश्चयावर अढळ राहण्याची गरज आहे. तर शेवटचं हो म्हणण्याचं कारण आहे आपण संघर्षाच्या विरोधात असतो. अनेक लोक नाही म्हणायला कचरतात कारण त्यांना कोणताही संघर्ष किंवा भांडण नको असतं. मी एक उदाहरण देतो. माझा एक मित्र मला म्हणाला की मला शुक्रवारी विमानतळावर पोहोचव, मला बाहेर जायचं आहे. शुक्रवारी खरं तर माझी एक महत्त्वाची मीटिंग असल्यामुळं मी सॉरी, शुक्रवारी मला जमू शकत नसल्याचं त्याला सांगितलं. पण त्यावर तो असं म्हणाला की यानंतर भविष्यात माझ्याकडून कसलीच अपेक्षा करू नकोस, माझं एक काम करू शकत नसशील तर. त्यावर मी वातावरण थंड होण्यासाठी लगेच हो म्हणालो, ठीक आहे, मी येतो तुला सोडायला. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहण्यापेक्षा मी त्याची मागणी लगेच मान्य करून टाकली. वाद घालण्यापेक्षा हे मला सोपं वाटलं. जर तुम्हाला संघर्षाची भीती वाटत असेल तर त्यावर मात करण्यासाठी काही साध्या गोष्टी करणं क्रमप्राप्त ठरतं. त्याआधी तुम्ही हे लक्षात घ्या की प्रत्येक वेळी एक वाक्यता शक्य नसते. माणसा माणसात मत, गरजा, अपेक्षा भिन्न असतात. कुरकुर ही अटळ असते. त्यामुळं नाही म्हणायचा सराव हा छोट्या छोट्या पायऱ्यांनी करा. तुमच्या आता लक्षात आलंच असेल की तुम्ही हो का म्हणता.
आता पुढे तुम्हाला मी अत्यंत विनयशीलपणे, संयमानं आणि सच्चेपणानं नाही कसं म्हणायचं हे सांगणार आहे. नाही म्हणण्याचं धोरण क्रमांक 1 आहे, थेट आणि स्पष्ट राहा. आपण एक प्रसंग पाहू. कोणीतरी तुमच्याकडे मदत मागितली आहे आणि तुम्ही कामात व्यस्त आहात, तुमच्याकडे जरासुद्धा वेळ नाही, तर तुम्ही स्पष्ट न बोलता मी करतो, नाही मी कामात आहे, मी नंतर करतो, पण मला वेळ नाही, असं गोंधळात टाकणारं उत्तर दिलं तर समोरच्याला वाटतं की याला थोडं कन्व्हिन्स केलं तर तो तयार होईल. मग तो रिक्वेस्ट करत राहतो आणि त्यानंतर तुम्ही नाही म्हणू शकत नाही. त्यापेक्षा त्याला थेट आणि स्पष्ट सांगितलं, माफ करा पण माझ्याकडे तुम्हाला मदत करण्याजोगा वेळ नाही आणि एका महत्त्वाच्या अहवालावर माझं काम सुरू आहे, मी आता तुम्हाला खरंच मदत करू शकत नाही, असं उत्तर दिलं तर नक्कीच त्याला जरी मनातून आवडलं नसलं तरी तो तुमचा हा निर्णय स्वीकारेल हे नक्कीच. हा, पण नकार देताना कारणाबाबत प्रामाणिक राहा. काहीतरी उगाच घडवून आणून सांगू नका, अन्यथा तुम्हीच खोटं बोलल्याबद्दल तुम्हाला अपराधी वाटत राहील आणि समोरच्याला सुद्धा तुमच्याकडे प्रामाणिकपणाची कमतरता असल्याचं जाणवेल. त्यामुळं थेट सभ्यतापूर्ण व्यवहार करणं ही सगळ्यात चांगली पद्धत आहे. नाही म्हणण्याचं दुसरं धोरण आहे, वेळेसाठी थांबवू नका. आपल्याला विनंतीकर्त्याची मदत करायची नाही, पण आपण त्याला नाही कसं म्हणायचं म्हणून नंतर सांगतो, विचार करतो अशी उत्तरं देतो. तुमच्याकडं कोणी मदत मागितली आणि ती विनंती नाकारण्याशिवाय गत्यंतर नाही हे तुम्हाला माहीत असतं, तेव्हा वेळ दवडू नका. थेट आणि स्पष्ट राहा. समोरचा यावर चिडू देखील शकतो, पण त्याचा प्रतिसाद किंवा त्यामागची भावना यावर आपलं नियंत्रण असू शकत नाही. नाही म्हणण्याचं तिसरं धोरण आहे, नाही ऐवजी दुसरा शब्द वापरा. मगाशी घेतलेलंच उदाहरण घेऊया. मित्राला विमानतळावर पोचवायचं आहे, तर त्या ठिकाणी थेट नाही असं न म्हणता आपण असं म्हणू शकतो की मला तुला मदत करायला आवडलं असतं, पण मी सध्या एका खूप महत्त्वाच्या प्रकल्पात अडकलोय. किंवा आपण असंही म्हणू शकतो की हा प्रकल्प पूर्ण करण्याबाबत लोक माझ्यावर अवलंबून आहेत. तुझ्यासाठी नक्कीच हे काम बाजूला ठेवलं असतं, पण हे खूप महत्त्वाचे काम आहे, माझी इथं जास्त गरज लागेल. या दोन्ही वाक्यात तुमच्या लक्षात येते का, आपण नाही हा शब्दच वापरलेला नाही. आपल्याला विनंतीला नाकारणं भाग पडतंय असं त्याला स्पष्ट पोचेल, त्यामुळे तो नक्कीच तुमची बाजू समजून घेईल. त्यानंतरचं नाही म्हणायचं पुढचं धोरण आहे की पर्याय द्या. कोणालाही लटकत राहायला आवडत नाही, त्यामुळे नकार देताना विनंतीकर्त्याला दुसरा पर्याय द्या. म्हणजे कोणी तुमच्याकडे मदत मागितली आणि तुम्हाला मदत करणं शक्य नसेल तर स्पष्टपणे नाही म्हणाच, पण त्याचबरोबर तुमच्याऐवजी मदत करायला तयार होऊ शकतील अशा व्यक्तींची त्यांना नावं सुचवू शकता. एक उदाहरण देतो. तुम्ही असं म्हणू शकता की मला तुला मदत करायची इच्छा आहे, पण मी 4 वाजेपर्यंत दुसऱ्या कामात अडकलेला असेल, तोपर्यंत तू थांबू शकतेस, पण तोवर तुला थांबता येणार नसेल तर तू टोनीला विचारू शकतेस. आत्ता यावेळी कदाचित तो तुला मदत करू शकेल. अशा पद्धतीनं तुम्ही हा विषय हाताळू शकता. यासारखी अजून 6 धोरणं या पुस्तकात दिली आहेत. तसेच नाही म्हणण्यासाठी या व्यतिरिक्त अजून 5 बोनस धोरणे लेखकांनी छान पद्धतीनं उदाहरणासहित दिली आहेत.
त्यानंतर कोणत्या प्रसंगी कसा नकार द्यावा, म्हणजे विस्तारित कुटुंबाला कसा नकार द्यावा, तुमचे मित्र, बॉस, सहकारी तसेच जोडीदाराला व तुमच्या मुलांना कसा नकार द्यावा, हे उदाहरणांसहित छान पद्धतीनं स्पष्ट केलं आहे. त्यामुळं मला मनापासून असं वाटतंय की हे पुस्तक तुम्ही नक्की विकत घ्या आणि एकदा वाचा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा प्रत्येकाला हो म्हणता का आणि या व्हिडिओमधून तुम्हाला काय फायदा झाला हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. Thank you.